आबा, फोन येतोय. आबा, अहो फोन वाजतोय.
हं. अं, नमस्कार खरात साहेब. हा बोला की. अहो, तुमचं काम करतो मी. काय झालंय, थोडी कणकण आली, तब्येत नाही दोन चार दिवस, बरोबर आहे. हा, घेतोय गोळ्या औषधं, पण तुमचं काम करणार साहेब. एकदा शब्द दिला ना दिला, तुमचं काम करणार, आजच करतो. नाही काळजी, जातो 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 मी. ठेवू का?
अहो आबा, कुठे चाललात तुम्ही? तब्येत बरी नाही तुमची.
हा बाळा, आता काय आहे, जनसेवा हे करावं लागतात काम लोकांची.
अहो आबा, पण तुमची तब्येत बरी नाही आहे.
होईल बरी.
बरं मग तुम्ही एक काम करा, मला सांगा काय ते, मी करते.
तुला जमल का बाळा?
हो आबा, करेन मी.
बरं एक काम कर, कपाटात कागदपत्र वरच ठेवले, तेवढी घेऊन ये, मी सांगतो तुला कुठं काय करायचं.
आत्ताच जाते, ते महत्वाचं काम आहे आधी. आलेच. हे बघा आबा.
हे त्यांना द्यायचं, सगळं केलेलं आहे मी, आणि त्यांची पोच सही घेऊन यायची. हा एवढं काम कर, तू हुशार आहेस. हा ये जाऊन मग. हा जप.
डान्सिंग डिंगा डान्सिंग डिंगा. अ, मोने मोने कुठं चालली?
गावात चालली आबांचं काम करायला.
गावात? मला बी सोडशील काय गावात?
चल सोडते. कुठे जायचंय तुला?
गावात जायचं माझ्या घराकडं.
पण मला तर कार्यालयात जायचंय.
अयो मोनी, म्हणजे तुला कार्यालयातली सगळी कामं जमतात होय? ते काय असं ते असं कम्प्युटर काहीतरी काय म्हणते त्याला, कम्प्युटर कम्प्युटर अच्छा कम्प्युटर कम्प्युटर ते पण जमतं होय तुला?
कम्प्युटर रे. मग काय, ग्रॅज्युएट आहे मी.
अयो सगळी कामं येतात म्हणजे तुला.
हो.
मला तर काहीच येत नाही मोनी. आम्ही दहावी शिकलोय बघ. आम्ही एकतर शेतकऱ्याची पोरं. राहुल्या म्हणला इकडं चल की आम्ही तिकडे जातो, आणि राहुल्या म्हणला इकडे जायचं तर आम्ही तिकडे जातो. आम्हाला त्यातलं काहीच येत नाही बघ. कार्यालयातली सगळी कामं राहुल्या करतो बघ आमची.
अरे काय तुझा तो राहुल.
काय झालं?
अरे काल त्याने धडकवलं ना मला.
लागलं तर नाही ना तुला?
अरे लागलं होतं थोडं, पण आता काय सांगणार, कोणाला सांगणार? तुला तर माहितीच आहे विक्रांत दादा.
ए मोनी, एकीला घरात नाही ना?
नाही रे, म्हणून तर तू अजून इथे उभा आहेस.
मग ठीक आहे, मग काही प्रॉब्लेम नाही बघ. आणि तुला कशी काय मदत केली का?
मग सरपंचाची मुलगी आहे मी.
हा लय सरपंचाची मुलगी. चल मला बी गावात सोड.
चल चल सोडते तुला.
मोनी गाडी येते ना तुला?
हम्म. मग काय, बस बस आरामात बस.
मग बसू मी? मोनी पण एक काम कर ना, मी गाडी चालू का?
हम्म. पण तुला येते का गाडी चालवता?
होय मग राहुल्याच्या सगळ्या गाड्या मी चालवतो.
अशा किती गाड्या आहेत तुझ्या रावल्याकडे?
तसं राहुल्याकडे बघ एकच गाडी आणि ती बी खाटार आहे. कधी कधी पेट्रोल बी टाकत नाही ते असलंय ते. बरं तुझी गाडी चालू का मी?
हो का? ये ये चालव.
आज सरपंचाची गाडी चालवणार मोनी. सर ग
नीट बस.
ऐक, पण इकडे सांगू नको मी तुमची गाडी चालवली ती. काय
तू मला पाडलं तर नक्की सांगे ना पण.
मग जाय बाबा, धर तुझी गाडी, मी नाही चालवी.
अरे नाही, चालव चालव. अरे
हो पाणी द्या की. सगळं मलाच बघायला लागते वाटतं आता.
पम्या, पम्या थांब मागं.
अगं सारे सॉरी बर का, अगं त्या दिवशी ते माझ्याकडून चुकून झालंय.
पम्या, तुझ्या ह्या चुकीच्या नादात आहे ना, तुझ्या त्या राहुल्यानं मला त्याच्यापासून लांब राहायला सांगितले, त्याचं काय?
अगं राहुल्या नसून बोललं का असं?
बघ पम्या, मला काय माहित नाही, जर तुझ्यामुळे आमच्यात काही झालं ना तर बघ तू.
अगं सारे तुला माहिती का राहुल्याला का नाही तुला आवडतीस.
काय पम्या, तू खरं सांगतोय?
अगं होय, शंभर टक्के खरं आहे.
तुला काय बोलला का राहुल्या माझ्याबद्दल?
अगं काय नाही बोलला. अगं हे कसं आहे ना, मला तर काही बोलला नाही अजून. हा पण त्याच्या मनामध्ये का नाही तुझ्याबद्दलच फिलिंग आहे बघ, असं तर मला वाटतंय. बरं जाऊ का आता मी?
अरे पम्या ऐक, खरं बोलला पम्या तू. राहुल्या तर माझाच आहे, त्याला माझ्यापासून कोणीच नाही लांब करू शकत.
राहुले, मी थांबतो, तू ये जाऊन.
अरे चल की.
अरे ये ना जाऊन.
अरे सागरा, तुला माहिती तिकडे लाईनला उभं राहावं लागते.
म्हणून तर म्हणतोय मी थांबतो, तू ये जाऊन.
अरे सागरा, हीच का दोस्ती आपली?
जा जा, ये जाऊन, थांबतोय.
जरा आलो थांब. तुला दिसत नाही का ग? बघल तेव्हा मागेच येतेस.
एक मिनिट, मला काही हौस नाही आहे तुझ्या मागे यायची. तू माझ्या मागे येतोस.
ए, आणि मला पण काय वेळ लागला नाही या. सकाळी पण गाडीच्या आडवे येतेस आणि इथं डोळे असूनही उलटे फिरून अंगावर येतेस.
एक मिनिट, तू माझं पाठलाग तर करत नाहीयेस ना?
मी का पाठलाग करू तुझा?
ए, मी काही मुद्दामून तुझ्या मागे येत नाही. इथे बाबांचं काम करायला आली आहे, पण इथे आल्यावर मला काहीच कळत नाहीये. राहुल, तू जरा हे पेपर्स बघतो का? बाबांचे आहेत, पण कुठे सबमिट करायचं काही कळत नाही. कळतंय का काही?
पाहतोय ना.
नाही म्हणजे कसं, कुठे, काय करायचं?
शोभतेस की विक्रांतची बहीण.
हे तर काय रिपेअर होणार नाही. आईला मला कॉल. पुष्पा बोल की ग, भेटायचंय आणि आत्ता? अगं मी तर तालुक्याला आलो होतो आता.
मॅडम, हे पेपर सबमिट करायचे.
अगं आत्ताच्या आत्ता कुठं भेटू मी तुला? ते रावले किती वेळ झाले गेले, त्याचीच वाट बघत थांबलोय मी. हा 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 चालतं चालतंय.
हे घे,
हे काय आता?
तुझ्या बाबांना नेऊन दे कामाची रिसीट.
हे काय एवढंच काम होतं?
मग
आणि यासाठी किती फिरले मी दिवसभर.
हम्म.
बरं thank you, आज तुझ्यामुळे माझं काम झालं. पण जरा लवकर आला असतंस तर बरं झालं असतं.
काय तुझ्या बाबांचं काम आहे ना म्हणून केलं, आणि कदाचित तुझं असतं तर केलं पण नसतं.
असं काय हा खडूसच आहे. जाऊ दे, बाबांचं काम झालं ना ते महत्वाचं.
हा अगं येतो ग. हा रावले आले की येतो. हा चाल, झालं काम?
झालं की तू बस बोलत फोनवर.
ए रावल्या, काय झालं चिडायला तुला?
तर मग चिडू नको तर काय करू?
अगं मोना, तू कस काय इकडं?
अरे बाबांचं काम होतं ना म्हणून आले होते.
अगं मग मला सांगायचं ना.
अरे काही नाही, झालं आता काम.
बरं झालं ना.
हो thank you.
ए उतर खाली.
बरं सागर, मला जरा एवढी गाडी काढून दे ना.
आला का सोडून?
बरं रावल्या, तुला ते thank you का बोलले रे?
अरे जाऊ दे ना, बस. काय करायचं बस.
चल.
आईला प्रशांत दादालाच फोन करायला लागेल. हॅलो प्रशांत दादा.
हा पक्या बोल.
अहो ते ताईसाहेब नाही का पाठीमागं धक्का लागून पडलेला गाडीचं, ते कळाले मला.
कोणाची?
अहो तो नाही का, तुम्ही नाव ऐकून लय चिडताल.
ए पक्या सांग लवकर, कुणी आपल्या बहिणीला एवढा त्रास दिला?
अहो पाठीमागं आपला विषय नाही झालेला का सागर यांच्यासोबत?
ए पक्या सांग ना लवकर नाव, कशाला घुमवतोय?
तो रावल्या नाही का रावल्या?
राहुल्या? त्याच्या तर आता चांगलाच पट्टीच सापडलाय तो.
आणू का त्याला उचलून?
ए पक्या तू तिकडे काय पण कर, आजच्या आज मला इथं पाहिजे तो. तू घेऊन येतो का मी येऊ तिथं?
हा आणतो आणतो, पोरं वगैरे घेऊन जातो दादा.
ये लवकर.
राहुल्या आणि सागऱ्याला सांगावं लागल.
आईला रावले ती काय बोलत होती रे?
हा अरे काय नाही, तिच्या आबानी काम सांगितलं होतं तिला, आली होती तालुक्याच्या ऑफिसमध्ये.
मग?
अरे पण ती शहरात राहिलेली, तिला काय माहिती इकडलं काय.
काय बोलत होती?
बसली होती विचारत, केली मदत थोडी.
होय होय
पण सागऱ्या काही पण म्हण, पण पोरगी थोडी झाक वाटती बघ,
होय होय लय झाके पोरगी.
विक्र्यासारखी नाही बघ.
होय ना.
हा काय बोलली? अरे ती आहे शहरातली, तिला.
राहुल्या, ए राहुल्या,
अरे आम्ही काय झोपलो बिपलो एवढं वरडायला लागलाय.
हे अरे काय झालं पम्या? अरे काय कुत्री बित्री मागं लागली काय तुझ्या?
अरे थांब थांब जरा दम लागलाय. अरे राहुल्या, तुला माहिती का ती इकड्याची माणसं आहेत ना, ती तुला उचलणार आहे ती.
अरे काय बोलतो?
अरे पम्या काय स्वप्न बिप्न बघितलं काय?
अरे स्वप्न नाही राहुल्या, अरे त्या दिवशी नाही का तू त्याच्या बहिणीला गाडीवर ठोकलं बघ, त्याच्यामुळं.
हा हा
अरे काय बालिश ते. अरे थोडासा धक्का काय लागला त्या दिवशी, तर आता काय फासवा चढवणार आहे का आपल्याला तो?
अरे बालिश नाही, त्याला खाज आहे नुसती, येऊन जाऊन नुसतं आपल्यालाच नडायचं असतंय त्याला.
ए राहुल्या, पण तू एक काम कर बाबा, त्याच्या समोर काय येऊ नको बघ.
ए यार पम्या, सटकला बिटकला काय तू? आणि त्याची काय हिंमत आहे मला हात लावायची?
ए सागऱ्या, अरे तू तर समजव की त्याला.
बरोबर आहे त्याचं, गावातली लोक घाबरतात ना, म्हणून त्याची गुरमी वाढली आता.
आणि तीच गुरमी उतरवायची त्याची. येऊ दे बघू काय करतय. बस तू इथं.
बस.
अरे राहुल्या.
अरे नका टेन्शन घेऊ पम्या, आणि तू बस गप, बस रे.